श्रोते नमस्कार. श्रावण महिना आला की ओढ लागते ती सणवार, माहेरपण आणि मंगळागौरीचे खेळ यांची. ऍस्कॉप या मध्यवर्ती नागरिक संघाच्या महिला समितीतर्फे नुकताच मंगळागौर खेळांचा हा सोहळा अगदी हर्ष उल्हासात संपन्न झाला. 10 संघांच्या 150हून अधिक महिलांनी त्यास सहभाग नोंदवला. मंगळागौरीच्या अनेक खेळांचा आनंद लुटला. आजच्या या व्हिडिओत त्या खेळांचा आनंद घेऊया आणि श्रावण महिन्याच्या स्वागतासाठी सज्ज होऊया.
मंदी गवर बाई मंगळा गवर, चला ग मंगळा गौरी छाया करुणा सागर. पायान याग पायानो शेजारणीनो यागया, फुलून आले अंगण बाई ज्ञान झालंय धिंगण. चल ग माझ्या मैत्रिणी माहेरवाशी फिरोनी, कशाल मन हे सावर बाई सावर वावर. चला ग मंगळा गौरी छाया करुणा सागर, चला ग मंगळा गौरी छाया करुया जागर.
रुंजी घालायला लागतो. नवीन चाललेल्या लग्न झालेल्या सुन्याच कशाला, आपल्यासारख्या ज्येष्ठ महिलांनाही मंगळागौरीसाठी खेळायला आवडेल. ऍस्कॉप महिला प्रतिनिधींनी सर्वांनी संधी दिल्याबद्दल धन्यवाद. वॉर्मिंग अप मी सुरू करूया. एका हाताची फुगडी, एका हाताची फुगडी, मामा देतो लुगडी, लुगडी धुतली स्वच्छ, पिळून घेतली घट्ट, आता नव्या साडीचा मामीने केला हट्ट. एका हाताच्या फुगडीचे वेगवेगळे प्रकार आमच्या सगळ्यांनी तुम्हाला दाखवले. आता पाहूया दुधीचा दूध वेलू. गाणं ऐकायचं, लय पकडायची आणि घागर फिरवायची, खेळाचा आनंद घ्यायचा. गाण्यातले शब्द, त्यांचा अर्थ याचा फार विचार करायचा नाही. पाहूया दुधीचा दूध वेलू. दुधीचा दूध वेलू पाणी कुसरी घालू, दुधीचा दूध वेलू पाणी कुसरी घालू, दुधीचा दूध वेलू पाणी कुसरी घालू. राणीच्या पाटल्या हाती तिच्या दाटल्या, राणीच्या पाटल्या हाती तिच्या दाटल्या. दुधीचा दूध वेलू पाणी कुसरी घालू, दुधीचा दूध वेलू पाणी कुसरी घालू. पायीचे पैंजण करीती ऋण झुण, पायीचे पैंजण करीती ऋण झुण. दुधीचा दूध वेलू पाणी कुसरी घालू, दुधीचा दूध वेलू पाणी कुसरी घालू, दुधीचा दूध वेलू पाणी कुसरी घालू. छोट्याशा घागरीची हळूवार हालचाल करत किती नजाकतीनं या खेळल्या ना आमच्या सख्या. आता पुढचा खेळ मात्र हळूवार नाही हं, तालबद्ध कवायतीप्रमाणे एकमेकींना ओलांडून बरोबर टाळी देण्याचा हा खेळ. एकमेकींशी ट्युनिंग आवश्यक आहे. पाहूया खडकावरचं झुळझुळ पाणी. 1, 2, 3. खडकावरचं झुळझुळ पाणी कोणी गबाई अडवलं, आला होता घरधनी माझा त्यानं गबाई अडवलं. पाणी अडून रान पिकून सोनं गबाई पिकवलं, आला होता घरधनी माझा नव घर हे बांधलं, नव घर हे बांधलं, नव घर हे बांधलं. एकेकाळी पाणी अडवून शेत पिकवणं हा आपला पारंपरिक व्यवसाय होता. अशा आपल्या शेतीप्रधान देशात आपण दही घुसळून ताक करायचो, लोणी काढायचो. चला आता पुढच्या खेळात त्या आठवणी जागूया, खेळूया ताक करण्याचा खेळ. एक, एक, दोन, तीन. ताक करू ग सैये, ताकाला लोणी का नाहीये, ताकात पडला खडा, गवळी झाला वेडा, ताकात पडली माशी, गवळी राहिला उपाशी, ताकात पडला गोटा, गवळ्याचा झाला तोटा. आमचं ताक झालं, ताकाला लोणी आलं, ताकाच्या वाट्या भरा भरा, ताकाच्या वाट्या भरा भरा, लोणी आलं जरा जरा, ताकाच्या वाट्या भरा भरा, ताकाच्या वाट्या भरा भरा. असं ताक करणं, स्वयंपाकघरात रमणं हे आपल्याला सगळ्यांना आवडतंच, पण स्त्रियांचं आणखी एक आवडीचं काम म्हणजे शॉपिंग. चला तर मग आमच्या या सख्या तुम्हाला कुठं कुठं घेऊन शॉपिंगला जातात पाहूया. खेळ आहे आगोटा पागोटा.
एक, दोन, तीन. आगोटा पागोटा घाई शिंकोटा, मथुरेच्या बागेत जाईन म्हणते, लाल साडी नेसीन म्हणते. आगोटा पागोटा आगोटा पागोटा, तुळशी बागेत जाईन म्हणते, झाऱ्या झोऱ्या घेईन म्हणते. आगोटा पागोटा आगोटा पागोटा, हाँगकाँग लेन मध्ये जाईन म्हणते, लाली लिपस्टिक घेईन म्हणते. आगोटा पागोटा आगोटा पागोटा आगोटा पागोटा आगोटा पागोटा. मथुरेची बाग, तुळशीची बाग, हाँगकाँग लेन सगळीकडे फिरून शॉपिंग करून आल्यात. आता विश्रांती घ्यावी की नाही? पण शॉपिंग इतकीच प्रिय आणखी एक गोष्ट म्हणजे उणी दुणी काढणं. त्यामुळं त्यात जमलेल्या या बायका विहिणी विहिणी असतील तर विचारण्यापेक्षा पाहूयाच यांना. हा पिंगा मी स्वतः लिहिलाय, त्यामुळे सुरुवातीला आपल्या लेकीचं आणि लेकाचं कौतुक करणाऱ्या या विहिणी शेवटी मात्र जावयाचं आणि सुनेचंही कौतुक करताना दिसतायत. पाहूया मंगळागौरीतला लोकप्रिय खेळ पिंगा. एक, दोन, तीन. पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा, पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा. लेक माझी ग सून तुझी ग आहे धोरणी, कर तू मन धरणी पोरी पिंगा. पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा. लेक माझा ग जावई तुझा ग आहे साजरा, कर तू मुजरा पोरी पिंगा. पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा. जावई माझा ग लेक तुझा ग आहे बहुगुणी, शोभे साजणी पोरी पिंगा. पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा. सून माझी नका भांडू ग दोघी विहिणी, रहा जोडीनी पोरी पिंगा. पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा. ये गौरी ये माझ्या अंगी ये, आलीस तर ये लवकर ये. ये गौरी ये माझ्या अंगी ये, आलीस तर ये लवकर ये. पिंग्याच्या या खेळातून विणी विणींमध्ये समझोता तर घडवून आणला. आनंदाच्या या क्षणी चला नौकानयन म्हणजे जलप्रवास करून येऊया. केरळी होड्यांच्या स्पर्धा आपण टीव्हीवर पाहतो, आता इथं केरळी होडीत बसण्याचा खेळ खेळूया, म्हणजे स्ट्रेचिंगचा व्यायाम करूया.
एक, दोन, एक, दोन, तीन. नाविका रे वारा वाहे रे, डौलाने हाक जरा आज लाव रे. नाविका रे वारा वाहे रे, डौलाने हाक जरा आज लाव रे. सांज वेळ झाली आता पैल माझा गाव रे. नाविका रे वारा वाहे रे, डौलाने हाक जरा आज लाव रे. नाविका रे, नाविका रे, नाविका रे. करूया. खेळाचं नावही गमतीदार आहे, झुंकू लुकू लुकू. एक, दोन, तीन. झुंकू लुकू लुकू कपाळी कुंकू, कुंकू माझं लाल, लगीन झालं काल. नवरा कुठं गेला? मुंबईला गेला. परत का गो आला? करमत नाही त्याला. काय आणलं तुला? इश्श लाज वाटते मला, इश्श लाज वाटते.
विणू बाई गोफ विणू, गोफ विणू बाई गोफ विणू, अर्ध्या रात्री गोफ विणू, गडग्या गरे पोटाला बरे, न खाई त्याची म्हातारी मरे. मेली तर मेली, कटकट गेली, संसाराला मोकळीच झाली. गोफ विणू बाई गोफ विणू, अर्ध्या रात्री गोफ विणू.
श्रीकृष्ण सावळा रंगरंगात रंगला श्रीकृष्ण सावळा, दीपकरावांचे नाव घेते आज आहे मंगळागौर सोहळा.
कैशी तुरची का मिरची जाशील कैशी, तुरची का मिरची जाशील कैशी, तुरची का मिरची जाशील कैशी, सासू मारीते बर करीते.
ग बाई लाटा ग पाणी लाटा, लाटा ग बाई लाटा ग बाई लाटा ग पाणी लाटा, लाटा ग पाणी लाटा ग पाणी लाटा ग पाणी लाटा, लाटा ग पाणी लाटा ग पाणी लाटा ग पाणी लाटा.
पातेले तपेले पतेले घसरत गेले, स्वच्छ केलं सारं घर, गाठोड फिरतंय गर गर गर, गाठोड फिरतंय गर गर गर, गाठोड फिरतंय गर गर गर.
तपेले पातेले घसरत गेले, स्वच्छ केलं सारं घर.